हे बघा इथून पलीकडं पांधरा गुंठे हे ह्याच्या सहित आम्हाला देऊन टाकायचं आमचं काय वडिलांचं ट्रान्सफर झालेलं आहे पुण्याला चल हा म्हा काय ठेऊन करणार इथं काय उपयोगाचा नाही असंच कुजून जाणे रूमचा उघडी अरे बाप रे काय रे हा हे का कोण कोण आहेत तुम्ही मित्र मैत्री मित्रमैत्री काय करताय मित्रांनी सांगितलं मित्रा होतं त्याची प्रॉपर्टी म्हणून त्याची प्रॉपर्टी म्हणजे कोणाच्या प्रॉपर्टीत कस काय कोणाचा मित्र कोण कुठला बोलताय तुम्ही रवी तुमच्या गावातला मित्र आहे मी कोणत्या रवीला नाही ओळखीत हा मोबाईल देऊ एक मिनिट तुम्हाला कळायचं कोणालाय कोणाला करता म्हणजे तुम्ही माझ्या प्रॉपर्टी कस काय कुसलो यांना विकायचं म्हटलं काय समजते काय असं लफडे करायला लिहिले ठेवलं काय आम्ही खरं सांगतोय आमच्या मित्रांनी सांगितले म्हणून आम्ही आलो नाही तर नसं आलो कोणचा मित्र तुम्ही कोणता सा मित्र सांगत माझ्या पर्यंत आणलं त्याने तुम्ही चौकशी केली काही तर आजूबाजूला कसं काय आले कुणाच्या घरात आम्हाला काय माहिती त्यांनी सांगितलं कायच म्हणून खरं सांगतोय आम्ही हो हे काय प्रकार प्रकारे कुणी येऊन राहतो काय तर कुणाला फोन करतोय कोणाला फोन करतो म्हणजे पोलीस स्टेशनला करतो ना

तुम्हाला रब ऑफ करतो अरे कोण येतो कुठला तू कस काय मला हात लावला कोणाला हात लावतो माझ्या तुम्हाला अजाच मला तो बोलला मला त्याची प्रॉपर्टी म्हणून मी आलो लाव त्याला फोन चला लाव कोण बोल का बोल लाव तू कोण इथला इथला मला की मेन कोण दाखवतोय प्रॉपर्टी पेपर अक्का लाय तुला प्रॉपर्टीची पेपर दाखव तुझ्या तू नाव टाक नाही काय नाव टाकू तू माझ्या सोडून येतो काय इथल्या पी एस एल फोन लावतो ना हा पण हा जाऊ द्या जाऊ का दे काय जाऊ दे काय कळत नाही का मग मला नीच कळत माझ्या चढ दुख काय तू काय ना बाप लागून गेला काय माझं दादा चुकलं मी समजून सांग असं कोणाच्या नादी लागते तुम्ही हे कोण बाप लागून गेला काय माझा मी समजून सांगते जाऊ द्या कुणाचे घुसपण कुणाला सांगतो उद्या हिच काय झालं उग पूर्वी म्हणून जाऊ दे म्हणतोय तो माझ्या चढून यायला लागलाय तू जाऊ दे घ्या म्हणून सॉरी हे शब्द आला असता तुझ्या आधी सॉरी ते इथून गपचप जाऊन दिलं असतं म्हणलं असतं जाऊन दिलं इथं बघायला नाही कोणी म्हणून असले कोणी नाटक करा येते तिथे नाव नव्हतं माहितीय तुमची प्रॉपर्टी काय हॉटेल पिटेल केलं काय इथे मी तुमच्यासाठी अहो दादा खरं सांगतो आम्हाला काहीच नव्हतं नाही तुला माहित पाहिजे मी तुला ओळखत नाही बघ पण हे असले माणसं असले ना उद्या आता मी देईन सोडून मीत बोलून घेऊन सगळा सगपे यायला होईन ती होईन माझा काय होईल बघ कळं मी अहो आम्ही चुकलो आम्हाला नव्हतं माहितीय तुमचे प्रॉपर्टी नव्हतं माहितीय शांत राळ शिक जरा चुकलं बघ अयो काय तुम्ही ओळखत बी नाही का कुणीच नसतंय त्याच्यामुळे हे असे आणि ही सगळं देऊन टाकायचं आम्हाला तर काय ठेवून काय गेटला कुलप लावला काय झालं कुणी नसल्यामुळे इथं असं वेळ आलेली पण असं डायरेक्ट आता मला माहित असतं मी कशा लिहिलेलं असत फोले कुकडून कुडून तुकडून टाकलं पहिले काय आता बरं थोडा भरपूर आपला नाही तर एखाद्याला वाटलं असतो तुम्हीच मालक नाही खरं ते तुम्हालाच डापरत ह्याने ह्यांना नाही याला असं कसं असतं पोलिसांना ह्यांना बोलून घेतलं ना मग कळलं त्यांना चला जाऊ दे